विनंती आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना, चार तारखेचं आमरण उपोषण हे आठ जूनला होणार आहे. सगळ्यांनी याची दक्षता घ्या, सगळ्या पोस्ट फिरवा, सगळ्यांनी शांत राहा, कोणी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या. राज्यात शांतता राहिली पाहिजे. आठ जून पासून पुन्हा आपला लढा सुरू होणार आहे. यांनी आदर्श आचारसंहितेच्या नावाखाली आपल्याला दाबायचा प्रयत्न केलेला आहे, पण खरं कारण निवेदन आहे असा अंदाजा दिसतोय. त्याच्यामुळं
आपण आठ तारखेला आपलं आमरण उपोषण सुरू होणार आहे आणि आंतरवालीला चार जूनला कोणीही येऊ नका, सगळे आपण आपल्या गावात राहा. कोणीही
आपण सगळ्यांना विनंती आहे, चार जूनला कोणी येऊ नका. आठ जूनला परवानगी नाकारली तरी बसणार आणि गोळ्या घातल्या तरी बसणार. सकाळी दहा वाजता आठ जून. विनंती आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना, चार तारखेचं आमरण उपोषण हे आठ जूनला होणार आहे. सगळ्यांनी याची दक्षता घ्या, सगळ्या पोस्ट फिरवा, सगळ्यांनी शांत राहा, कोणी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या. राज्यात शांतता राहिली पाहिजे. आठ जून पासून पुन्हा आपला लढा सुरू होणार आहे. यांनी आदर्श आचारसंहितेच्या नावाखाली आपल्याला दाबायचा प्रयत्न केलेला आहे, पण खरं कारण निवेदन आहे असा अंदाजा दिसतोय. त्याच्यामुळं
आपण आठ तारखेला आपलं आमरण उपोषण सुरू होणार आहे आणि आंतरवालीला चार जूनला कोणीही येऊ नका, सगळे आपण आपल्या गावात राहा. कोणीही
आपण सगळ्यांना विनंती आहे, चार जूनला कोणी येऊ नका. आठ जूनला परवानगी नाकारली तरी बसणार आणि गोळ्या घातल्या तरी बसणार. सकाळी दहा वाजता आठ जून.